नमस्कार, मी दीपाली, Maharashtra express न्यूजमध्ये आपले स्वागत. सामाजिक, सांस्कृतिक, शैक्षणिक व गुन्हेगारी जगातील काही महत्त्वाच्या ठळक घडामोडी. तर प्रथम पाहूया काही ठळक घडामोडी. आमदार विश्वनाथ भोईर सहकार्याने शिवसेना उपशहर प्रमुख विजय देशेकर यांच्या वतीने अशोका बँक्वेट हॉलमध्ये मंगळागौर स्पर्धा 2024 चे आयोजन करण्यात आले होते. या कार्यक्रमाला महिलांचा उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला. कार्यक्रमादरम्यान विविध स्पर्धा आणि मनोरंजनाचे कार्यक्रम घेण्यात आले, ज्यामध्ये महिलांनी उत्साहाने सहभाग घेतला. स्पर्धांमध्ये विजेत्या महिलांना विविध बक्षिसे प्रदान करण्यात आली. कार्यक्रमाचे वैशिष्ट्य म्हणजे पारंपरिक मंगलागौरीची विधिवत पूजा, खेळ व खेळण्यात आले. यावेळी उपस्थित महिलांनी पारंपरिक पोशाख परिधान करून मंगलागौरींच्या गाण्यांवर नाच आणि खेळ केले. यावेळी प्रथम पारितोषिक 15,000, द्वितीय पारितोषिक 10,000 आणि तृतीय पारितोषिक 5,000 रुपये रोख रक्कम असे पारितोषिके देण्यात आली. विजेत्या स्पर्धकांना 5 सोन्याच्या नथी, 10 पैठणी साड्या, 1 कूलर, 2 कुकर, 50 ज्वेलरी आणि मंगळागौर स्पर्धेत प्रत्येक सहभागी स्पर्धकांना सन्मानचिन्हासह आकर्षक बक्षिसे देण्यात आली. कार्यक्रमांचे आयोजन भविष्यातही करण्याचे ठरवण्यात आले आहे आणि हा उपक्रम महिलांसाठी एक प्रेरणादायक अनुभव ठरला असे प्रतिपादन विजय देशेकर यांनी केले आहे.
मागच्या वर्षी 2023 साली आम्ही पहिल्यांदा या मांडा टिटवाळा परिसरात कल्याणच्या ग्रामीण भागात आम्ही ही महाराष्ट्राची संस्कृती मंगळागौर स्पर्धा राबवली आणि याच्याच माध्यमातून मला वाटतं ती पूर्ण महाराष्ट्रात सगळ्या ठिकाणी सुरू झाली. पहिल्यांदाच आम्ही केलेलं ते आणि त्याला यश मिळालं. याच्यानंतर मग हा दुसरा वर्ष आहे. आता परंपरा आपल्याला मोडायची नाही, कारण की महिलांचा जो प्रतिसाद बघताय तुम्ही की 11 वाजल्यापासून महिला आलेल्या. मागच्या वेळेस 10 संघांना सहभाग दिला, यावेळेस 16 संघांना सहभाग देऊन जवळपास 8 ते 9 संघ हे परत गेले. त्याच्यामुळे हा जो प्रतिसाद आहे हा उत्तरोत्तर वाढत चाललेला आहे. त्याच्यामुळे आम्हाला देखील आनंद होतोय आणि महिला सगळे खूप मोठ्या आनंदाने या स्पर्धेत सहभागी होत आहेत. हे करत असताना सन्माननीय आमदार कल्याण पश्चिमचे विश्वनाथदादा भोईर यांच्याकडनं काल नागपंचमी होती, आता राखी पौर्णिमा आहे, त्या अनुषंगाने जे जे स्पर्धक सहभागी झालेले त्या प्रत्येकाला एक भावाकडनं साडीची भेट ही पण देखील त्यांनी दिलेली आहे. तसंच इथे सगळ्या सुविधा त्यांच्यासाठी सगळ्या होत्या आणि खूप चांगलं एन्जॉय केलं त्यांनी.
अरे अरे अरे, काय लावलं ग हे? पिंगा हा पारंपरिक मंगळागौरीचा खेळ आहे.
तर या होत्या शहरातील महत्त्वाच्या घडामोडी. आमचे एकच ध्येय, आम्ही तुमच्यासोबत. तर पुन्हा भेटू याच ठिकाणी याच वेळी. तोपर्यंत धन्यवाद.